तेराशे पाच किलो हर्ट्झवर. साडेसात वाजले तर प्रसारित करत आहोत आमचा शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा कार्यक्रम शेतशिवार. शेतकरी बंधूंनो, शेतशिवार या कार्यक्रमात आज ऐकूयात प्रगतशील शेतकरी राजू नामदेव पांडे यांची वैशाली पांडे यांनी घेतलेली मुलाखत. विषय आहे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. तत्पूर्वी.
अरे ही घे सेन्सोडेंट घे. जेव्हा लाईफ मध्ये राहायचं असेल सुपर कूल आणि कॉन्फिडन्स.
बंधूंनो नमस्कार. शेतशिवार या कार्यक्रमात मी शीतल निमजे सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, शेतशिवार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेक प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलाखती ऐकत असतो आणि त्यातून प्रेरणा घेऊन आपल्या शेतीमध्ये काहीतरी आपल्याला उत्पन्न मिळतं का, नवीन प्रयोग करून आपल्या शेतामध्ये आपण प्रगती करू शकतो का, याविषयीचं मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सतत मिळत असते. तर शेतकरी बंधूंनो, याच अनुषंगाने आजच्या कार्यक्रमामध्ये आपण प्रगतशील शेतकरी या मालिकेअंतर्गत राहणार खरबी येथील प्रगतशील शेतकरी राजीव नामदेव पांडे यांची वैशाली पांडे वांगीकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकूया.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, प्रगतशील शेतकरी या मालिकेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या प्रयोगाची माहिती आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असते. त्यांनी कोणकोणत्या नवीन अशा तंत्रज्ञानाचा अवलंब करून पारंपरिक शेती करण्यापेक्षा आधुनिक तंत्राचा वापर करून त्यात जो होणारा बदल आहे, मग अ, त्यामध्ये त्यांचं उत्पन्न कसं वाढलेलं आहे, उत्पादन कसं वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर निरनिराळ्या अशा प्रयोगशीलतेच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये अ, वेगवेगळे प्रयोग यशस्वी करून चांगलं असं उत्पादन घेत असलेल्या अनेक शेतकरी बंधूंचे अनुभव देखील आपण जाणून घेतलेले आहे. फक्त फायदा असा होतो की अनेकांचे अनुभव एकमेकांनी ऐकले किंवा त्यांच्या शेतात जाऊन पाहिले, त्याचा आपल्या शेतीत उतरवण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. तर आजच्याही कार्यक्रमात आपल्याला ही महत्त्वपूर्ण अशी माहिती जाणून घ्यायची आहे. आज आपल्यासोबत यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्याच्या सीमेवर पैनगंगा अभयारण्य आहे आणि इथून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर खरबी हे गाव आहे. तर या गावच्या युवा शेतकऱ्यांशी आज आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांनी अ, अतिशय दुर्गम भागामध्ये कशा पद्धतीने चांगलं असं उत्पादन त्यांनी सोयाबीन, हरभरा, मका, तीळ या पिकाचं घेतलेलं आहे आणि कोणत्या तंत्राचा वापर करून त्यांनी आपलं हे उत्पादन वाढविलेलं आहे याविषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आज आपल्या सोबत आहेत खरबी या गावचे युवा शेतकरी राजू नामदेव पांडे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
जे तुमचा जो हा भाग आहे तो अतिशय दुर्गम असा भाग आपल्याला म्हणावा लागेल आणि याही भागामध्ये तुम्ही जे हरभरा, मका, तीळ, सोयाबीन या पिकांची अ, उत्पादकता तुम्ही कोणत्या पद्धतीने वाढविली हे ऐकण्यासाठी आमचे शेतकरी बंधू देखील उत्सुक झालेले आहेत.
अ, माझं संपूर्ण नाव राजू नामदेव पांडे आणि माझं शिक्षण झालेलं आहे एम ए बी एड.
अच्छा. आणि तरी देखील मग तुम्ही शेतीकडे कसे वळालात बरं?
शेतीकडे वळण्यामागचं कारण म्हणजे अगोदर माझे वडील शेती करायचे आणि मी तेव्हा शिकण्यासाठी होतो नांदेडमध्ये आणि वडील एक्सपायर होऊन साधारण सात वर्ष झाले आणि मग घरची जिम्मेदारी, आईला सांभाळणे ही जिम्मेदारी खांद्यावर पडली, त्याच्यामुळे मग आपण शेताकडे वळलो.
अच्छा. हं. बरोबर. अगदीच. आपला कुटुंबातला आधार निघून गेल्यावर संपूर्ण जबाबदारी ही आपल्यावर येत असते आणि ती उत्तम प्रकारे पार पाडण्यासाठी तुम्ही शिक्षण सोडून शेतीकडे वळालात, नाही का?
हो.
किती एकर तुम्हाला शेती आहे बरं?
आता दोघं भाऊ आहे आम्ही आणि दोघा भावामध्ये दहा एकर शेती आहे. हो.
बरं बरं. प्रत्येकाला वाटत असतं की म्हणजे आता तुमची शेती जर पाहिली तर हे अतिशय दुर्गम असा भाग आहे, नाही का? आणि या ठिकाणी मग अशी वेगवेगळ्या प्रकारची पिकं येऊ शकतात, नाही येऊ शकतात, याचा देखील सामना तुम्हाला करावा लागला असेल, नाही का?
हो, बरोबर. हो, नक्कीच.
मग तुम्ही अ, तुमची जी शेतातील प्रयोगशीलता आहे ती कशा पद्धतीने तुम्ही वाढवली बरं?
आता आपण पाहतो की आमच्या भागामध्ये सर्रासपणे पारंपरिक शेती केली जाते आणि आपण जेव्हापासून शेतामध्ये उतरलो तेव्हा आपण शेतीचं जे अर्थगणित आहे की शेती करताना केलेला खर्च आणि मिळालेला नफा हे आपण एक कॅल्क्युलेशन असते की जास्तीत जास्त उत्पादन आपण कशा पद्धतीने मिळवलं पाहिजे, जेणे की आपलं आर्थिक गणित जे आहे हे सुरळीत राहिलं पाहिजे.
हं, हं. नक्कीच. हं,
जे परिवार म्हणतो सांभाळणे, त्याच्यातून ते गणित सांभाळून जे पीक वाढवण्याचं जे तंत्र हे आपण स्वतः विकसित केलेलं आहे.
हं, हं.
कारण की आपण साधारण जे पारंपरिक शेतकरी करतात तर त्याच्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं, म्हणजे जसं की सरी वरंबा पद्धत, त्याचबरोबर शून्य मशागत पद्धत याचा वापर, त्याचबरोबर निव्वळ पद्धतीने बियाणे तयार करणे म्हणजे घरचं बियाणं वापरणे, याचा प्रयोग आपण करत आलो.
अच्छा. हं. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे पैशाची बचत जी आहे शेतामधून ती खूप जास्त होत आहे.
हं. अच्छा. अ, प्रत्येक शेतकरी बांधवांनी प्रयोगशील असायला पाहिजे असं म्हणायला काही हरकत नाही, नाही का?
हो, बरोबर आहे.
अ, म्हणजे हे प्रयोगशील असणं म्हणजे आपण अ, इतरांचे अनुभव ऐकून असतील किंवा बाकीच्यांच्या शेतात जाऊन ज्या शेतकरी बांधवांनी प्रयोग यशस्वी केलेले आहेत असे प्रयोग जर तुम्ही पाहिले तर नक्कीच आपण देखील त्या पद्धतीने वळू शकतो, नाही का?
हो, नक्कीच.
ही जी प्रेरणा आहे तुमची की शून्य मशागत तंत्र असेल तर याचा अवलंब तुम्ही करावा असं तुम्ही काय ठरवलं बरं?
कारण की आपण जे शेतीचा खर्च जे असते ते आपण एका डायरीमध्ये लिहून ठेवत असतो की एका एकरला लागणारा खर्च जे आहे हे किती आहे आणि जे आपण आंतरमशागत वगैरे करतो, समजून घ्या ट्रॅक्टरने जे आपण आंतरमशागत करतो त्याचा खर्च साधारण एका एकरचा पाच हजार रुपये आहे.
हं, हं. अच्छा.
तर हा तर एका एकरचा खर्च पाच हजार रुपये आहे आणि आपल्याला पाच एकरला पंचवीस हजार रुपये लागत आहे एका सीझनसाठी.
बरं. हं. नक्कीच, नक्कीच.
तर आपले दोन सीझन असतात, समजून घ्या रब्बी आणि खरीप, म्हणजे पन्नास हजार रुपये जे आहेत आपले हे आपले फक्त मशागत करण्यामध्ये चाललेले आहेत.
हं. अगदीच, अगदीच. बरोबर आहे.
आणि हे जे शून्य मशागत करण्यामागचं कारण म्हणजे हे पन्नास हजार रुपये आपले उरत आहेत वर्षाकाठाचे, हे निव्वळ आपला एक नफा म्हणून आपण त्याकडे बघतो.
हं, हं. अगदीच. खरंय, खरंय. म्हणजे जो मशागतीवर होणारा जो खर्च आहे तो या माध्यमातून आपण टाळू शकतो आणि तो आपला निव्वळ नफा आपल्याला म्हणावा लागेल, नाही का?
हो, नक्कीच.
आणि हे मग आपल्याला कुठल्या पद्धतीनं तुम्ही शून्य मशागत तंत्राचा वापर केलेला आहे बरं?
एक वर्ष काय करायचं की नांगरटी केल्यानंतर सरी मारून घ्यायची, म्हणजे बेड मारून घ्यायचा आणि त्या जे बेडवर आहे साधारण तीन ते चार पिकं घ्यायचे, म्हणजे कंटिन्यू त्या बेडला न मोडता त्याच बेडवर आपण सतत पिके घेत राहायचे.
हं. हं. हां. अच्छा. आणि हे आपण किती वर्ष तो मग हा बेड एकच वापरू शकतो आपण?
एक बेड आपण पाच वर्षापर्यंत वापरू शकतो.
वा, खूप मस्त. म्हणजे एकदा बेड आपण तयार करून घेतल्यानंतर ते पाच वर्ष आपल्याला पुन्हा त्याची मशागत करायची गरज नाही, नाही का?
नाही.
आणि कोणकोणती पिकं तुम्ही घेता बरं मग या शून्य मशागत तंत्राचा वापर करून?
शून्य मशागतीमध्ये आपण सुरुवातीला खरीपमध्ये सोयाबीन घेतो, रबीमध्ये आपण हरभरा घेतो आणि उन्हाळीमध्ये आपण तीळ घेतो.
हं. बरं. बरं बरं. अच्छा. आणि जे सरी वरंबा पद्धत तुम्ही बोलता बोलता म्हणाला होतात, ते देखील प्रत्येक शेतकरी बांधवांनी त्याचा वापर करावा यासाठी तुम्ही काय सांगाल बरं?
सरीवरंब्याचे जे फायदे आहेत ते खूप जास्त आहेत, कारण की जे पडणारा पाऊस आहे खरीपमधला ते कधी जास्त असतो तर कधी कमी.
हं. अच्छा. हं.
तर अशामध्ये सरीवरंबा जे आहे एखाद्या वेळेस पावसाचा खंड असेल तर ओलावा टिकून ठेवण्याचं काम करते.
अगदी. हं.
त्याचबरोबर एखाद्या वेळेस खूप जास्त पाऊस असला किंवा ढगफुटी सदृश पाऊस असला तर अशामध्ये त्या नालीद्वारे पाण्याचा निचरा जे आहे हे व्यवस्थित होते.
हं. हं.
हे फायदा आहे.
बरं. आता तुम्ही हे जे पिकं घेता, सोयाबीन असेल, हरभरा असेल, मका असेल, तीळ असेल, तर याच्या व्यवस्थापनाच्या बाबी काय सांगताल बरं? की चांगलं असं लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं नियोजन हे शेतकरी बांधवांचं कसं असायला पाहिजे?
आता आपण जेव्हा सरीवरंबा करतो तेव्हा आपण टोकन पद्धतीचा वापर करतो.
बरं.
टोकन पद्धतीमध्ये जे यंत्र आहे, हँड पुशर मशीन ज्याला म्हणतो आपण टोकन यंत्र, तर त्याचा वापर आपण सरीवरंब्यासाठी करत असतो.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे काय होते की झाडाची जी संख्या आहे हे आपल्या मनाप्रमाणे आपण ठेवू शकतो. म्हणजे त्याच्यामुळे झाडामध्ये स्पर्धा जास्त काय लागत नाही, त्याच्यामुळे उत्पादनामध्ये वाढ जी आहे ही शंभर टक्के होते.
हं, अगदीच, अगदीच. हं, खरंय, खरंय. आपल्या पिकांवर किडी येत असतात किंवा कुठले रोग पडत असतात, तर त्याविषयी संरक्षण ज्यावेळेस आपल्याला पिकाचं करायचं असतं त्यावेळेस मग कुठल्या तुम्ही तज्ञांची मदत घेता बरं मग?
आपण जे मुलाखती आहेत किंवा मग ॲग्रोवन पेपर आहे किंवा मग युट्यूबवरून काही माहिती गोळा करून आणि आपले जे काही अनुभव आहेत फवारणीचे किंवा मग किडीबद्दलचे, हे ते तसे उपयोगी पडतात.
हं, हं. अगदीच, अगदीच. आणि जर तुमच्या भागाजवळून एखादं कृषी विज्ञान केंद्र जर जवळ असेल तर त्या कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञांची देखील तुम्ही यासाठी मदत घेऊ शकता बरं का.
हो, नक्की.
म्हणजे वेळोवेळी आकाशवाणी असेल, वृत्तपत्र असतील, या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या ज्या काही समस्या असतात आपल्या पिकांच्या संदर्भात किंवा किडींच्या संदर्भात, तर त्याविषयी देखील बहुमोल अशी माहिती आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळत असते आणि याचा फायदा देखील प्रत्येक शेतकरी बांधवांनी करून घ्यायला हवा, नाही का?
हो.
म्हणजे शेतात निरीक्षण करणं ही खूप महत्वाची बाब आहे, नाही का?
हो, पिकाला कशाची गरज आहे हे सुरुवातीला आपण शोधलं पाहिजे. कारण की आपण जेव्हा शेतामध्ये येतो फक्त फेरफटका मारणं नव्हे की पिकाला ज्या घटकाची आवश्यकता आहे याचा आपण सुरुवातीला निरीक्षण करतो.
हं, हं. तेच.
समजून घ्या, एखादी वेळेस झाड जर पाणी मागत असेल तर तेव्हा झाड थोडंसं काळोखी येते झाडाला, तेव्हा त्याला आपण पाणी देण्याची व्यवस्था करतो.
हं.
त्याचबरोबर एखादी वेळेस झाड जर पिवळं पडत असेल तर त्याला समजून घ्यायचं की मायक्रोन्यूट्रनची गरज आहे, तर मग खताची थोडीशी गरज आहे.
खरंय, खरंय.
त्यावेळेस तर त्याला खताची जी पुरवठा आहे त्याला झाडाला करणे.
हं. आता एकंदरीत अ, ही जी सगळी पिकं तुम्ही घेता तर त्याचं पाण्याचं व्यवस्थापन कसं करता बरं?
पाण्याचे व्यवस्थापन जे आहे हे आपण आपल्याकडे आहे स्प्रिंकलर, तर स्प्रिंकलरने पाणी नियोजन जे आहे जेवढं पिकाला लागते तेवढंच पाणी आपण त्या पिकाला देतो.
अगदीच, अगदीच. म्हणजे जे काही पिकाच्या संवेदनशील अशा अवस्था असतात त्या अवस्थेमध्ये जेवढं पाणी पिकाला लागतं तेवढ्याच पाण्याचा वापर तुम्ही करता, नाही का?
हो.
म्हणजे पाणी आहे म्हणून भरमसाठ पाणी एकाच वेळेस देणं अशातला भाग नाहीये, नाही का?
नाही,
तुम्ही शून्य मशागत तंत्राचा देखील वापर करून तुम्ही हे पीक चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे आणि तसंच सरी वरंबा पद्धत असेल, टोकन यंत्राच्या साहाय्याने जी तुम्ही पिकाची लागवड करता त्या माध्यमातून देखील बरंचसं उत्पादन आपलं हे वाढू शकतं, नाही का?
नक्की.
आणि आता तुम्हाला यामधून जे मिळणारं तुमचं उत्पादन आहे आणि उत्पन्न आहे याचं गणित कसं लावता बरं?
याच्यामध्ये आपण एक विशेष म्हणजे काय करतो की जे बियाणं आहे ते आपण शक्यतो घरचं वापरण्याचा प्रयत्न आपला असते.
हं. बरं, बरं.
त्याच्यामुळे बियाणासाठी लागणारा जे एकरी खर्च आहे, साधारण आपण सोयाबीनचा जर विचार केला तर एकरी एक बॅग आपल्याला सोयाबीन लागते, तर एकरी तीन हजार रुपयाचा जे बियाणाचा खर्च आहे तो आपला वाचतो.
हं. बरं.
आणि त्याचबरोबर टोकन पद्धतीने केल्यामुळे बियाणाची बचत सुद्धा जास्त होते.
अगदीच. घरचे बियाणे तुम्ही वापरता, नाही का? तर ते घरचे बियाणे वापरत असताना देखील त्या बियाण्याची उगवण क्षमता ही कशा पद्धतीने ते बियाणं उगवतं यासाठी कोणती पद्धत तुम्ही अवलंबता बरं?
बरोबर आहे. तर जे शेतकरी घरचं बियाणं वापरतात किंवा मग वापरायला पाहिजे, तर त्याची सुरुवातीला जी काढणी आपण मळणी करतो, शक्यतोवर आपण बडून म्हणा किंवा मग मशीन जेव्हा आपण काढतो तेव्हा आरपीएम वगैरे कमी मध्ये आपण काढून त्याला व्यवस्थित साठवणूक, त्याला ऊन देणे किंवा मग त्याला व्यवस्थित साफ करून ठेवणे, या पद्धतीने त्याचं आपण हे करता येतो.
हं. घरचं बियाणं वापरत असतील तर ज्या काही पद्धती या उगवण क्षमता तपासण्यासाठी असतात त्याचा वापर करून मग आपण घरचं बियाणं पेरायला पाहिजे, नाही का?
हो.
आणि अ, बियाण्याला बीज प्रक्रिया तुम्ही करत असाल ना मग?
हो.
म्हणजे जे काही पुढे येणारे अ, किडी आहेत याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर पडत नाही, नाही का?
हो.
शेती करत असताना तुम्हाला घरातून कुणाकुणाची मदत लाभते बरं?
घरातून पत्नीची, त्याचबरोबर आईची सुद्धा मदत असते.
बरं, आता ही जी तुम्ही अ, प्रयोगशीलतेची जी प्रेरणा तुम्हाला मिळालेली आहे, नाही का? तर ती प्रेरणा तुम्हाला नेमकी कोणाकडनं मिळाली बरं?
आमच्या गावाच्या जे कृषी सहाय्यक आहेत ते वेळोवेळी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत असतात.
बरं, बरं.
त्याच्यामध्ये किडीचं व्यवस्थापन किंवा मग जी काही सुविधा आहेत किंवा पिकाबद्दल जी काही माहिती असेल त्याच्याकडून आपल्याला नेहमीच मिळत राहत.
हं, हं. अगदीच, अगदीच. म्हणजे शास्त्रज्ञांचा किंवा आपले जे विद्यापीठ आहे तेथील अ, तुम्ही तज्ञांचा सल्ला घेतला तर नक्कीच कसं या माध्यमातून देखील योग्य असं मार्गदर्शन आपल्याला मिळतं आणि त्या माध्यमातून पिकावर कुठल्या किडी आल्या असतील, रोग आला असतील तर त्याचा अ, व्यवस्थापन करत असताना त्यांची मदत आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लाभत असते, नाही का?
हो.
आता तुम्ही म्हणालात की म्हणजे अ, तुमचं जे गाव आहे अ, तिथून अभयारण्य देखील जवळ आहे. मग या भागामध्ये बऱ्याच वेळेला वन्य प्राण्यांचा देखील वावर असेल, नाही का?
हो ना, वावर आहे.
तर मग तुम्हाला त्याचाही त्रास होत असेल, नाही का?
हो, तर
त्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे बरं?
त्याला आपण काय केलेलं आहे की जे तार कुंपणाची जाळी असते, जंगली जनावरांचा त्रास कमी करण्यासाठी आपण शेतीला तार कुंपण केलेलं आहे, काटेरी तार कुंपण.
बरं. अच्छा, अच्छा.
शेतामध्ये आपण देशी जे वाहनं आहेत, गावरानी आंबे, ते आपण बांधाच्या कडेने लावलेले आहेत.
हं.
जे आता असं दुर्मिळ होत चाललेली झाडं जे आहेत तर त्याचं आपण संगोपन केलेलं आहे.
छान.
शेताच्या बांधाला ज्या ठिकाणी आपला नाला असू द्या किंवा मग ज्या ठिकाणी वेस्ट जागा आहे अशा जागी आपण आंबे जर लावले तर ते भविष्यामध्ये आपल्याला एक खाण्यासाठी सुद्धा मिळतील आणि त्याचे पैसे सुद्धा होतील.
हं, हं.
त्या हिशोबाने
अगदीच, अगदीच. म्हणजे या दुर्गम भागात अ, तुम्ही राहून देखील चांगल्या प्रकारे तुम्ही पिकांचं उत्पादन घेत आहात आणि तुमचे असेच हे पिकांचे उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढो आणि यासाठी प्रत्येक शास्त्रज्ञाची देखील तुम्ही मदत घ्यायला पाहिजे बरं का.
शेती जेव्हा आपण करतो तेव्हा ते एक यांत्रिक पद्धतीने केलं पाहिजे.
अच्छा.
त्यामग विविध तंत्रज्ञानाचा वापर करून आपण शेती जी आहे ती आपण डेव्हलप केली पाहिजे.
हं. अगदीच, अगदीच. आणि ही शेती करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला बरं?
शेतीमध्ये सध्याला पाहतो की मजुराचा जे अभाव आहे, मजुराचा अभाव जे आहे तर त्याला जे बगल देत यांत्रिकरण जे आहे हे फायद्याचं ठरते.
हं. अगदीच, अगदीच. अजून कुठल्या नवीन-नवीन तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही करता बरं शेतीमध्ये?
शेतीमध्ये आता आपण सर्वच पिकं जी आहेत शक्यतो टोकन मशीनच्या सहाय्याने टोकन करत असतो.
हं. अच्छा.
जसं की हरभरा, तूर, गहू, भुईमूग, त्याचबरोबर सोयाबीन ही जी पिकं आहेत ही पिकं जास्तीत जास्त टोकन पद्धतीने करण्याचा प्रयत्न आपला असतो.
हं. हं. खूप छान. तर अ, आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, तुम्ही म्हणजे अ, जे काही शून्य मशागत तंत्राचा वापर करून तुम्ही मशागतीवर होणारा जो खर्च टाळलेला आहे आणि या माध्यमातून निव्वळ नफा तुम्हाला मिळतो आणि तसंच सरी वरंबा पद्धत ही देखील तुम्ही तुमच्या शेतात अवलंबली आहे. त्यामुळे पाऊस जास्त झाला तर निचरा तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. यासाठी या दोन पद्धतीचा तुम्ही अवलंब केलेला आहे. या पारंपरिक शेतीला जर आपण तंत्रज्ञानाची जोड आपण दिली तर नक्कीच या माध्यमातून चांगलं उत्पादन आणि उत्पन्न हे आपल्याला मिळू शकतं, नाही का?
तर राजू पांडेजी, आज तुमची ही मुलाखत आपले बरेच शेतकरी बंधू ऐकत आहेत आणि प्रत्येक जण हे ऐकण्यासाठी आतुर असतो की त्यांनी कोणता प्रयोग आपल्या शेतामध्ये केलेला आहे हे ऐकण्यासाठी. तर आज शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल बरं तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून?
शेतकरी बांधवांना ही एकच सांगण्याचा प्रयत्न असेल की शेतीमध्ये जास्तीत जास्त बचत करून उत्पादन वाढलं पाहिजे. या हिशोबाने शून्य मशागत जी शेती आहे याचा प्रसार आणि प्रचार, त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्यांनी ते आत्मसात करून त्याला वाढवलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्या बचत ज्याला म्हणून आपण ती या माध्यमातून शेतकऱ्यांची होईल.
अगदीच अगदीच. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या आपल्या प्रगतशील शेतकरी या मालिकेअंतर्गत आज आपण खरबी या गावचे राजू नामदेव पांडे यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे आणि त्यांनी अतिशय जिद्दीने, प्रयोगशील आणि अभ्यासू वृत्ती त्यांनी जपत आपल्या शेतीमध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न त्यांनी खूप छान केलेला आहे आणि त्याच पद्धतीने त्यांनी सुधारित शेती तंत्राचे धडे गिरवीत त्यात कुशल होत त्यांनी सोयाबीन, हरभरा, मका, तीळ ही पीक पद्धती त्यांनी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर करून दाखवलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच त्यांच्या पिकांची उत्पादकता देखील वाढलेली आहे आणि शून्य मशागत तंत्राचा वापर केल्यामुळे खर्चही त्यांचा कमी झालेला आहे आणि त्या माध्यमातून निव्वळ नफा देखील त्यांना मिळालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे वेगवेगळ्या शेतकरी बंधूंचे अनुभव आपण जाणून घेतले तर नक्कीच आपल्या शेती करण्यामध्ये देखील बदल होऊ शकतो आणि त्यासोबतच शेतीला पूरक व्यवसायाची जोड जर आपण दिली तर नक्कीच त्या माध्यमातून देखील आपल्याला चांगला असा नफा मिळू शकतो. तर आज तुम्ही आमच्याशी खूप छान असा संवाद साधला त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.